काय जाऊ बाई, काय बनवतोय? तुमच्या तोंडातून तर आवाज पण नाही निघत आहे.
खूप
बापरे, खूप. हाय मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर इथे आम्ही दोघी जावा मिळून बनवत आहे मुलांसाठी टिफिन. आर्यनसाठी मेनू बनवत आहे गोबीची टिकिया, जी मी अजून कधी बघितली नाही, पण ती आता बनवत आहे म्हणून बघेल. आणि मी बनवत आहे मेंदूवडा. हा व्हिडिओ अपलोड करायला मला थोडासा लेटच झाला, पण शूट केला होता म्हणून तुमच्यासोबत शेअर करावा असं वाटला. आम्ही दोघी मस्त रमत गमत गप्पा करत हसत खेळत इथे आमचा टिफिन बनवत आहे मुलांचा.
कोणी येते दुसरी आंघोळ करायला?
कुठे गेली बिट्टू? बिट्टू कुठे गेली?
पप्पा पप्पा बिट्टू नाहीये.
हे इथे पप्पा आहे, बिट्टू आहे. तो आज बन रही है हमारे घर में नई रेसिपी
तुझी नई रेसिपी दाखव ना.
और मैं बना रही हूँ मेंदू वड़े. उसका कुछ नहीं होगा, उसका सही होगा.
ये ओव्हर कॉन्फिडन्स.
सॅटर्डे म्हटलं की आमच्या मुलांना स्पायसी चटपटा खायला पाहिजे. पण बरोबर आहे, आठवड्यातून एकदा दिलं पण पाहिजे मुलांना. त्यांचीच काय चुकी आहे, रोज चपाती भाजी खात बसतात बिचारे.
मिर्ची ले लो, धनिया ले लो, हरी मिर्ची, धनिया,
पुदिना,
धनिया पुदीना भी. चलो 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 चलो, फटाफट फटाफट फटाफट.
सब रस्ते का माणसं सस्ते में.
सस्ते में सस्ते में सस्ते में सस्ते में. इनके काम में मुंह भी नहीं मत धो, चाय भी मत पियो. चलो चलो, फटाफट फटाफट,
माझं तर रोज हेच आहे. ते नाही झालं तर बिट्टूच्या पप्पाचं सुरू असतं, म्हणजे तुमचं चाही तू घेऊ नको, पण आम्हाला बनवून दे. फिर मैं कमजोर. जाऊचं एवढं हळूवार काम बघून तर मला पहिला विचारच पडला की ही टिकिया आज टिफिनमध्ये बनवणार आहे की उद्याच्या टिफिनमध्ये, कारण नऊ वाजायला फक्त पंधरा मिनिट बाकी होते आणि यांचं काम स्लोली सुरूच होतं.
चला.
मी तर लांब आहे, उडेल तिच्या चेहऱ्यात.
रिकामा
असं माझ्या एकदा इथे उडवलं होतं आणि एकदा इथे. आठवते का तुला? ओळा फुटून आला होता माझ्या चेहऱ्यावर. साबुदाणा वडा होता, हा वडा होता, एवढा डेंजर फुटला होता, त्याचा निशाण अजूनही आहे. आज मेंदूवडे बनवायचे आहेत म्हणून काल रात्रीच मी उडदाची डाळ भिजत घातली होती आणि मस्त आता छान मेंदूवडे बनलेत. मेंदूवडे कढईमध्ये टाकल्यानंतर मी गॅस जवळून दोन हात लांबच राहिली आणि मिनूला पण सांगितलं तू पण लांब राहा, कारण की ते मेंदूवडे फुटल्यानंतर एवढे भयानक आपल्या चेहऱ्यावरती उडतात.
वाव, बिट्टूचा वडापाव कुठे आहे? वडा
बनवलाय बघ.
भागो. बन रही है आलू टिक्की. अभी स्कूल को बस दस मिनट पाँच मिनट बाकी है. तुमको क्या लगता है? तुमको क्या लगता है? तो किसके लिए बनी है?
मेंदू वड़ा भी मेरे लिए, टिक्की भी मेरे लिए.
अच्छा. दोन्ही मुलं येऊन किचनमध्ये थांबलेले, कारण त्यांचा वेळ झालेला होता, तर टिफिनसाठी वाट बघत होते. इथे टिकिया तर आमची काही झाली नाही, त्यामुळे आर्यनला सुद्धा मेंदूवडीच बनवून दिले.
मम्मी, एक मेंदू वड़ा देना.
अहो, खात नको जातो हे तेलकट.
टैलेंट क्या क्या टैलेंट निकालते लोग.
अरे वा, व्हेरी गुड लाग मम्मा, व्हेरी गुड. किती छान माझं बाळ. खाली लगेच जय जय करायला लागली. व्हेरी गुड बेटा. तळण्याच्या वासाने आम्हाला थोडीशी इथे सर्दी पण झाली.
आई, अर्ध्या कळशीच्या वरती पाणी आहे.
तिला नीट बसायला वेळ नाही चहा प्यायला. असली कशी ती कोंबडी कशी असते तशी सगळ्या तशी बसली. जाऊसोबत मस्त गप्पा करत चहाच पित होती, तर तिकडे मिस्टर माझ्या अलारामसारखे मागे लागलेले, मला जायचंय जायचंय. आता म्हटलं जा, मी कशाला तुमच्यासोबत कामाला. तर त्यांची गडबड सुरू होती नाश्त्यासाठी, कारण त्यांना जायचं होतं आता ड्युटीवरती. मग चहा ठेवला बाजूला आणि इथे लागली मी नाश्त्याच्या तयारीला. सर्वांच्या नाश्त्याची तयारी करून मी आली माझ्या रूममध्ये आणि करायला लागली एक्सरसाइज, कारण की सर्व कामं करतो म्हटल्यानंतर हे पण आपण काम केलंच पाहिजे आणि हे आपल्या स्वतःसाठीच आहे. आपलं शरीर जर चांगलं असेल तर सर्वच चांगलं, म्हणून सर्वांनी वीस पंचवीस मिनिट स्वतःसाठी वेळ काढून एक्सरसाइज केलीच पाहिजे. त्यानंतर आली मी किचनमध्ये आणि कुकरला लावली डाळ आणि मला आता खूप भूक लागली होती, कारण मी नाश्ता केला नव्हता. आता जाऊ ड्युटीवरून घरी आल्या तर त्यांनी येताना सोबत मँगोसुद्धा आणले. आधी म्हटलं पेट पूजा, नंतर काम दुजा. मग घेतला आंबा, त्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि मग तो गेला माझ्या पोटात. आज बनवणार होती मी हिरव्या मिरच्यांची उडदाची डाळ. तर भरभरून हिरव्या मिरच्या घेतल्या, जोपर्यंत कानातून धुपट निघत नाही तेवढ्या. त्यानंतर खिसून घेतलं इथे मी खोबरं, कारण की आपल्याला भाजीसाठी लागणारच आहे आणि मी फ्रेशच खोबरं वापरते, ती कुठलीही भाजी असो, खोबरं खिस वगैरे मी यूज करत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये खिसलेलं खोबरं, हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि आलं मस्त मिक्सरला जाडसर वाटून घेतलं. कढईमध्ये टाकलं तेल, तेल तापल्यानंतर टाकलं जिरं, जिरं तडतडल्यानंतर जे आपण मिक्सरमधून लावलेला मिक्सर आहे हिरव्या मिरच्या तो काढून घेतला. इकडून तिकडून मसाला फ्राय केला, थोडीशी हळद मीठ टाकून मस्त भाजून घेतला. मग उडदाची डाळ टाकली, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, एक उकडी आली आणि मी गॅस बंद केला. तसं तर पीठ मळवायचं काम हे जाऊचं आहे, पण चला म्हटलं थोडीफार त्यांनी पण मदत होईल म्हणून इथे त्यांना पीठ मळून दिलं. सॅटर्डे असल्यामुळे अकरा वाजता स्कूल सुटलं आणि आल्या आल्या आम्ही मीनू मामाच्या रूममध्ये गेलो हुसका करायला, कारण की तिच्या रूममधल्या वस्तू पाळायला फेकायला आम्हाला खूप आवडतात. स्वतःच्या चेहऱ्याची काळजी घेणं पण आवश्यक आहे. जाऊ गेले ड्युटीवर, त्यामुळे जाऊची कमी वाटावी नाही म्हणून त्यांच्या रूममध्ये येऊन मस्त बसून त्यांच्या क्रीमा लावत आहे. आधी मी स्वतःकडे अजिबातच लक्ष देत नव्हती, पण जेव्हापासून मी माझा वेट लॉस केलं तेव्हापासून मी स्वतःकडे खूप लक्ष ठेवते. ते माझी स्किन असो किंवा माझी शरीर.
हाँ.
मी नाही म्हटलं तरी घेत होते.
आरू, फक्त मम्मीचं चांगलं झालं होतं की मी दिलेलं पण चांगलं झालं होतं?
रडकुटी.
दोघांचं.
मम्मी, काकडी दे बरं.
माझं कसं झालं होतं? काही असं खराब खराब तर झालं नव्हतं टेस्टला? चांगलं होतं ना?
आज मी जाऊच्या प्लेटमधली मँगोची एक स्लाईस घेतली, त्यावर जाऊन जराही कटकट केली नाही, त्यामुळे ती माझ्या घशाच्या खाली सुद्धा जात नव्हती, नाही तर नेहमी मला बडबड करत असतात. मग हॉलमध्ये बसून सर्वांनी केली पेटपूजा. घरातील सर्व कामं आवरून झाल्यानंतर इथे थोडीशी नट्टपट्टा करून आम्ही दोघींनी थोड्या रील पण बनवल्या. मी रूममध्ये होती आणि मला आवाज आला की मॅडम चहा घ्या. तर मॅडमने इथे स्वतःसाठी चहा काढला. मी विचारलं माझ्यासाठी पण गाळा. मग इथे त्यांनी केली होती पावभाजीची तयारी आणि हा कुकरचा झाकण ते अजिबात लागत नव्हता, त्यासाठी मला त्यांनी स्पेशली बोलवलं होतं. मला वाटलं चहा प्यायला बोलवलं काय.
दाखव.
अरे हो मग मी देते ना. बरं थांब एक मिनिट.
मी नाही देऊ ना आता, माझ्याशी बोलायचं नाही.
<laughs> कशी ब्लॅकमेल करते ग बिट्टू मला.
हो ना, मी तुला देते म्हटलं तरी माझं ऐकत नाही. तिचे हात का तोडलेस तू?
बापरे, ये लग क्यों नहीं रहा.
मी तुला तेच तर विचारते, काय झालं? लक्की जरा ते फोडलेला पाव दे ग माधुरी. फोडलेला पाव कुठं गेला?
तो यहाँ बन रही है टिकिया, गोबी की टिकिया. आणि मी आज परत बिट्टूसाठी बनवली आहे भेंडी. मगापासून तेच सुरू आहे, मला भेंडी घ्यायचं आहे, भेंडी घ्यायचं आहे. अजून वेळ आहे पावभाजीला, पन्नास चक्रा मारू नको, झाली की वासच येईल. बांगडी लागली आईला. अरे बापरे, रक्त निघत होतं.
अरे फ्रीज नका बंद करू हो, माती हो.
तेल लावून मग आईच्या हाताला. ही आहे गोबीची टिकिया जी मी खाते आणि मस्त बनल्या. कशाला उगीचच खोटं बोलू, आजपर्यंत मी अशी कधी खाल्ली नाही,
हो बापरे,
अशी लाजवाब बनवली आहे.
बरोबर, पण शांत झाले ते. नाही तर आरूच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन, आरू तर एवढी हे आहे, तो तर छोट्या छोट्या गोष्टीला नाव ठेवणारा मुलगा आहे तो. जर सर्टिफाय झाला त्याच्यामध्ये तर मग विचार कर, ते चांगलीच असणार आहे.
एवढी छान झाली की मी एका घास एक घास घेतल्यानंतरच तारीफ करत आहे. तर जोरदार सुरू आहे धूमधडाकेबाज आपली पावभाजीची तयारी. भरभरून कांदे टाकले की या टिक्की खाऊ खाऊ किती खाऊ घालते, यानेच माझं पोट भरते.
म्हणजे पावभाजी कमी खाल्ली पाहिजे ना तू.
बापरे, किती खराब आहेस ग तू. हो, मगापासून म्हणत आहे टिक्की खा टिक्की खा, म्हणजे त्याच्या मागचा हे होता वाटतं.
नाही का बाई, का म्हणलं म्हणजे मी करत आहे तर मला ते कमी धरते, मला माहिती आहे, त्याच्यामुळे मी तुला का म्हणत आहे वाया नको घालू.
नको, माझे मिस्टर खातील. खा रुचंकल टिक्की. कशी बनली टिक्की? हा
एक नंबर.
विचारत आहे तशी तिनेच बनवली, कशी झाली?
हा हा चाललं का तिकडे? हा कशी आली अशी तोंड घेऊन, असं तोंड घेऊन विचारायला कशी कशी केली.
बापरे बापरे, मिक्सर किती आहे.
तुम ही हो ले ले मेरी बहन कूलर, काय ले ले मेरी बहन मिक्सर, ले ले मेरी बहन मिक्सर.
पण कंपनीचा आहे तो.
हो, पण त्याने आपल्यासोबत दग दगा केला ना. हा मिक्सर साडेसातशे वॅटचा आहे, जो आम्हाला साधारणतः पाच हजाराचा पडला. तिकडून माझी जाऊ म्हणते आपण हजार वॅटचा घ्यायला परवडला असता. मी म्हटलं तो हजार वॅटचा घेऊन तो तसाच ठेवून आपल्याला स्वतः चटणी कुटावी लागली असती, मग काय केलं असतं. म्हणून इथे आम्ही दोघी खूप हसतोय.
म्हटले की टिक्की खाते का?
बाप रे बाप, ते टिक्की बनवली काय बनवलं काय माहिती. टिक्की खा टिक्की खा टिक्की खा सुरू आहे, म्हणजे मागे लागू लागू सुरू आहे सर्वांच्या मागे टिक्की खा टिक्की खा टिक्की खा.
ते आहे आहे.
कारण हिने बनवली ना टिक्की.
आरू तुझ्यावर असं नसतात तू.
अरे पिस हे पाहिना रात दिस साडी सोडून हे झाली तिला झाली या परवड.
हा हे मागे हे खरकट प्लेट उचल लवकर,
कोंबड आलं या कोंबड आलं या
खरकट प्लेट उचल लवकर. आला नाही बाकी.
कोंबड आलं या. त्या कोंबड्यासारखी खीर लावली तू. हे इथे प्लेट आहे, उचलून घे. कोंबड आलं या, कोंबड आलं या. काय जाऊ बाई, काय बनवतोय? पावभाजी. तुमच्या तोंडातून तर आवाज पण नाही निघत आहे.
कुठली नाही.
बापरे, खूपच काम केलं हो, थकले म्हणत होय. माझ्या किटकुलचं बरं असतं, एकटाच आपलं आपल्या खेळणी घेऊन खेळत असतं. सही बोला ना अरू मैं. बापरे, पावभाजी बघून तर आम्हाला डान्स येतोय.
हम्म.
एवढा आम्ही इथे बसलेला आहो वाट बघत पावभाजीची, आणि पावभाजी खराब असली तर
तोंड बंद कर तुझं, तोंड बंद कर.
हा माय काय बनवलं माहे. ही मस्त मॅडम कोणाचा तरी व्हिडिओ बघितला आणि तशी करून बघत होती. मी वेगळी पावभाजी बनवते आणि हिने बघितली ती वेगळी रेसिपी.
दहा वेळ विचारते काय टाकू काय नाही, तरी आपलंच नाव देते.
आता हिने दुसऱ्या तरीकेची पावभाजी युट्यूबवर बघितली आणि मी बनवली ती दुसऱ्या तरीकेची. आता मग हिची पावभाजी हिने काय बघितलं मला थोडी ना माहिती आहे.
मग थोडासा काही हेल्प करू शकतेस ना तू सांगायला. मी विचारला हे केवढं टाकू ते काय टाक करू.
ते एवढी पावभाजी डेंजर झाली की तिचं रिॲक्शन मी बघितलं.
मीठ कमी पडलेलं आहे जरा, तो त्याला बॅटर जास्त झालं वाटतं.
हम्म
कांद्याचा जे मसाला बनवला मी तो खूप कमी झाला.
तो कमी झाला पण तो थोडा पूर्ण जास्त जास्त लागत आहे. मीठ टाक थोडंसं, होते बरोबर. आणि मसाला टाक त्याच्यात थोडासा.
कोणता टाकला ना
पावभाजी लागला नाही ना,
बघ केवढा टाकू,
टाक अजून, टाक अजून, टाक.
बस मग अशी टाकला ना भरपूर.
पावभाजी आहे तर पावभाजीत जास्त मसाला आला पाहिजे. बस आता का पावभाजीचा मसाला टाकत बसते.
आता बॅटर जास्त झालं तर पावभाजीचा मसाला जास्तच लागेल ना.
मीठ टाक थोडं. जोपर्यंत मी हात लावणार नाही ना तोपर्यंत त्याला टेस्ट येणार नाही.
गपरा
जली ना तेरी.
चलली म्हणून तर तुम्हाला सांगितलं होतं की मी पहिल्यांदा करते काहीतरी.
हम्म. आता जमलं ते बरोबर. मसाला टाकला ना, मीठ टाकलं, टेस्ट आली.
म्हणजे आता तू हाताला बरोबर झालं ना.
मी सांगितलं ना काय टाकायचं आहे त्याच्यामध्ये. अच्छा अच्छा मेरा बच्चा.
मी काय शेफ नाही आहे माधुरी, किती वेळची मी तुला सांगते.
मी तर डिग्री घेतलेली. जब तक तेरा हाथ
आरू, ये वर्ल्ड बेस्ट पावभाजी झाली आहे.
खुद की मुंह से ही तारीफ कर रही है. तू बेहोश होशील रे आणि इकडे.
चल रे माधुरी, मी खाते आता, मला लागली भूक, मला जायचं आहे.
आज राहू दे ना, सुट्टी काढणार. म्हणा माझ्या घरी आज काहीतरी झालेलं आहे म्हणून आज मला सुट्टी पाहिजे. तुला पावभाजी आवडली का माझी मम्मी?
मला आरू खूप आवडली रे बाळा.
हा ना.
हो खरंच.
जेवते मी आता, झाली पावभाजी.
तो ये मैडम की प्लेट हो गई है तैयार. पाव भाजी के लिए बटर डाल के बहुत सारा.
ही माझ्या मुलाची
वा.
मीनूने तर पहिल्यांदा बनवली.
जिंदगीमध्ये.
मी तर जिंदगीत शेपच आहे याची. तर ही माझी मस्त प्लेट मी सजून आणली आहे. तर इथे सर्व फॅमिलीने बसून पावभाजीचा आनंद घेतला आणि बिट्टू फक्त पाव खात आहे, कारण तिला भाजी अजिबात आवडली नाही. एवढी बदमाश आहे. तिच्या पप्पांनी चॉकलेट आणलं इथे आर्यनला दाखवण्यासाठी जाते स्पेशल.
मम्मी, खोल बरं आहे.
कशासाठी?
मला तिला गोरी दाखवते ना.
कोणाला दाखवायचे?
नु मम्मीला.
की आरू दादाला?
अरे दादाला नाही, नु मम्मीला.
चालायचंय.
नु मम्मी करे बाई करायला मला.
झालीच नाही ना नो मम्मीची तयारी. नो मम्मी गेली का? चल लवकर, मला तिला बाय करायचंय.
हो रे बाळा.
हम्म.
तू जाताय का?
हो ना, मी जेवण आहे का? माझी इच्छा नाही जायची. घरी थांबू का? घरी थांबू?
हो, घरी थांब.
नाही जायचं आहे ना मला, तू मला पाठवते.
तू बाय करायला.
तू बाय करायला आली?
मम्मी स्वप्न बघत होती.
स्वप्न बघत होती ती, बाय करायला आली. जा मग मम्मीच्या पण मी पटकन तयारी करते, मला जायचं आहे ना.
चला
झोपत आहे का आतापासून? मम्मी कडे जायचं.
घरी राहायचं.
मम्मीकडेच राहायचं, म्हणजे माझ्याकडे राहायचं तिकडे. पण मला जायचं आहे ना, माझ्या ड्युटीचा टाइम. बापरे, ड्युटीचा टाइम झाला.
चल, नऊ वाजून गेले, चला.
अरे ना मम्मी.
अरे ते तयारी करत आहे ना.
मला जायचं.
त्यानंतर गेला बिट्टूने मीनूला बाय. त्यानंतर सर्वजण आम्ही इथे टी व्ही बघत होतो, कलर्सवरचा शो जो आम्हाला खूप आवडतो. आजचा ब्लॉग इथेच थांबवतोय. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.